या कॉलनीमध्ये राहून जवळपास पंचेचाळीस वर्षाचे जास्त झालेले आहे. आजपर्यंत रोडचं काम सुरू होण्याच्या आधी कधीच असा प्रॉब्लेम आला नाही. थोडा जरी पाऊस आला तर ते पाहून राहिले तुम्ही, इथे ज्या कंपनीने हे काम करून राहिले त्यांनी मेन लाईनवर तिथे एक पिलर डॅमेज, हे पाईप डॅमेज केला आहे आणि त्याच्यामुळे त्या लिकेजमुळे नुसती दुर्गंध आहे आणि इथे डासांचा प्रकोप खूप वाढलेला आहे.
सिमेंट रस्त्यांचा काय त्रास होतोय की फायदा आहे तुम्हाला?
सिमेंट रस्त्यांमुळे कमीत कमी म्हणजे जेवढं ज्या पद्धतीने फायदा पाहिजे तो फायदा तर काही इथे कॉलनीवाल्यांना दिसून नाही राहिला आहे आणि त्यामुळे हे जी उंची वाढली आहे त्याच्यामुळे लोकांच्या घरामध्ये,
समोर बघा. तुमच्या घरात काय प्रॉब्लेम होतो?
आमच्या घरामध्ये काय नाही, या गडरचा खूप वास येऊन राहिला आहे, म्हणजे असा हे होऊन राहिला आणि डासं खूप वाढलेले आहे. तर हे काम त्यांनी लवकरात लवकर आणि प्लॅनिंगनी करावं.
प्लॅनिंग नाही आहे कुठे.
नाही, इथं आता दिसूनच राहिलं ना, आज इथे खोदलं, उद्या तिथे खोदलं, पर परवा तिथे खोदलं, म्हणजे जे प्रॉपर एक लिंकमध्ये काम सुरू पाहिजे ते इथे नाही आहे.